तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनामध्ये वेळ चांगली होती, संधी प्राप्त झाली होती. तुम्हाला सांगू का, मागच्या वर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वेळ इतकी चांगली होती, कितकी चांगली होती माहिती आहे का? कापस याचाही जायला होता, 9,500 रुपयांना भाव होता. जीव कितला? 9,500 रुपयांना भाव होता. कापशे याचा गरमा पडी जायला होता, पण कोणीच बुद्धी चालली नाही एकानी. म्हणजे मना गरमा 30 क्विंटल माल होता, 30 क्विंटल 9,500 मागे घेता व्यापारी. बाई रोज विनंत्या करे, जी टाका जी टाका. मी तिला सांगू 12,000 होणार आहे बा. दीडच महिना थांबलो, दीड महिना, दीड महिना मग डायरेक्ट 7,000 मागायला लाग्या. मी आता मन मना वडाई गो. आखो 4-1 महिना थांबलो, जून महिना लाग्या, घरमा किरकोडा पयाला लाग्या. एकले बी झोपू दे नित्या कापूस मधला किरकोडा. मी उचली बॅग की बाहेर गाव चालना जाऊ. बाई म्हणे मस्त धंदा धरात तुम्ही, या किरकोडा आमल्या घर मग झोपू दी राहणार नाही, जाऊ कापूस बी की राहणार नाही. संतापमा एक दिन पाचोराला गाडी भरी गऊ आणि 6,500 रुपये घेऊन.
3,000.
वेळ चांगली होती, संधी मिळाली होती, पण बुद्धीला संचितानं सहाय्य केलं नाही. बुद्धीनं संचिताला सहाय्य केलं नाही. परिणाम असा झाला 6,500 रुपये कापूस विकावा लागला महाराज. बरवी ही वेळ, वेळ चांगली होती, का वेळेचं महत्व कळलं नाही? संधी मिळाली होती, थोडासा जास्त पडला असता तर भरती झाला असता. हिमल काही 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 वाकडा होई गया, पयाने नाही ग्राउंड मा. परिणाम संधी हुकली, वेळ वाया गेली, बुद्धीनं संचिताला सहाय्य केलं नाही. द्रौपदी जीवनामध्ये एकदा हसली. वेळ चांगली होती, संधी मिळाली होती, पण बुद्धीनं संचिताला सहाय्य केलं नाही. एकदा जीवनात हसली विनाकारण, विनाकारण हसणारा माणूस आणि विनाकारण रडणारी स्त्री एक नंबरचे घातकी, एक नंबरचे घातकी. मय सभेमध्ये दुर्योधन दुःशासन फिरत असताना त्या मय सभेमध्ये कळलंच नाही दुर्योधन दुःशासनाला की पाणी कुठं आहे दगड कुठं आहे. परिणाम असा झाला, पाय सरकला. द्रौपदी वरून पाहत होती, पाय सरकला. पाय सरकल्यामुळे दुर्योधन थोडासा सरकल्या गेला, खाली पडल्या गेला. काही कारण नसताना द्रौपदी वरती हसली आणि एकच शब्द मुखातून निघाला, आंधळ्याची पोरं आंधळी. परिणाम योद्धाला सामोरं जावं लागलं. नवे नवे भर सभेमध्ये ओढत आणलं. कौरवे पांचाले सभेमध्ये आणली, कौरवे पांचाले सभेमध्ये आणली,
कौरवे पांचाले सभे
वस्त्रहरणे वस्त्र कैसे झाली माऊली. अरे चांडाळांनी भर सभेमध्ये द्रौपदी मातेला ओढत आणलं. वास्तविक बघायला गेलं काय, द्रौपदी वेगळी होती का? रक्ताच्या नात्यातली होती, पण रक्त विसरतात लोक. संपत्तीचा माज असतो, पैशाचा गर्व असतो. का घडलं हो? अरे दारू गांजा मत पियो यारो, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है.
गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है.
कबीर महाराज म्हणतात, अरे जीवनामध्ये व्यसन करू नका, व्यसन बर्बाद करून टाकतं माणसाले. व्यसनानं संसाराचा सत्यानाश होतो. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है. अपने पलों का दाम खर्चा करे, मुंह में मक्खी आ जाती है.
मुंह में मक्खी आती है, मुंह में.
अरे जीवनाचा सत्यानाश आहे महाराज. जीवन आलं कशासाठी, जन्म मिळाला कशासाठी? टाळ हळू वाजा. का म्हणून या नरदेहाची प्राप्ती केली? तुकोबराय म्हणतात ना, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. भर सभेत ओढत आणलं. धर्मराजानं डाव मांडला, अख्खं राज्य हरला. डावामध्ये अख्खं राज्य हरला. पाच भाऊ डावावर लावल्या गेले, पाच भाऊ डावावर लावल्या गेले, भाऊ हरला. शकुनीनं सांगितलं, धर्मा अजून तुझी पत्नी शिल्लक आहे. डाव खेळणारा कोण होता? धर्मराजा, सम्राट होता जगाचा. वा, पत्नी डावावर लावली. दुर्योधन दुःशासनानं द्रौपदी मातेला भर सभेत ओढत आणलं. मंडळी ऐका ना, कृपाचार्य, भीष्माचार्य, कर्ण एकाहून एक रथी महारथी त्या सभेमध्ये बसलेली होती. एक अबला स्त्रीला भर सभेमध्ये ओढत आणत होते. मी तरी असं म्हणेल, ती वेळ वाईट होती, ती वेळ वाईट होती. जीवनामध्ये संधी नव्हती. धर्माकडे बघितलं, धर्मानं मान खाली घातली. भीमदादाकडे बघितलं, भीमदादानं मान खाली घातली. अर्जुनाकडे बघितलं, अर्जुनानं मान खाली घातली. नकुल सहदेवानं मान खाली घातली. ज्यांच्या जीवावर मी जीवन जगते ती लोक जर माना खाली घालत असतील, चांडाळांनी मला भोर सभेमध्ये माझ्या वस्त्रावर हात घातला, जगायचं कोणाकरता? कोण तारेल मला, कोण वाचवेल या विघ्नातून? त्या सभेमध्ये कर्ण बसलेला होता. कर्ण डोक्यामध्ये विचार करत होता, द्रौपदीनं फक्त मला एकदा आरोळी मारावी, भर सभेत दुर्योधन दुःशासन नाही फाडून टाकला मग बोला. पण बुद्धीनं संचिताला सहाय्य केलं नाही. द्रौपदीच्या बुद्धीनं संचिताला सहाय्य केलं नाही. कर्णाला ओलांडून द्रौपदी पुढे निघाली. भर सभेमध्ये कर्ण उभा राहिला, शब्द निघाला, अरे पाच पाच पतींची जी स्त्री असते ती पत्नी कदापि होऊ शकत नाही, ती वेश्याच असते. वेश्या शब्द मुखातून निघाला, एकदा शब्दाचा दोष घडला, भर रणांगणावर कर्णाला मरावं लागलं. महाराज मरावं लागलं. काय कारण? जीवनातली संधी हुकलेली होती, वेळ चांगली नव्हती, बुद्धीनं संचिताला सहाय्य केलं नव्हतं. पण बाजी पलटते. ऐका, द्रौपदी जेव्हा कर्णाला सोडून पुढे गेली, मनामध्ये विचार आला की अरे ज्यानं आपल्याला जन्माला घातलेला आहे त्याला जर एकदा आरोळी मारली तर तो आल्याशिवाय राहणार नाही. जीवनामध्ये संधी प्राप्त झाली, वेळ चांगली होती, बुद्धीनं संचिताला सहाय्य केलं आणि द्रौपदीनं कृष्णाला आरोळी दिली. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
वेळ का सकाया लावियला लावियला लावियला, वेळ का सकाया
लावियला लावियला लावियला,
दीनानाथ प्रीत सांभाळिया बोले, दीनानाथ प्रीत मंडळी, द्रौपदीने एकदाच आरोळी दिली देवाला. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लावियला लावियला लावियला, दीनानाथ ब्रीद सांभाळी आपुले, दीनानाथ ब्रीद सांभाळी आपुले. अजून सांगू तुम्हाला, सांगतो, भक्ती करत असताना देवावर इतकी श्रद्धा ठेवा की आपण आरोळी मारली तर देव धावून आला पाहिजे. खरं सांगा, मी कितला कीर्तन ऐकत तर देव मन करतात दाई, तुम्ही कितला कीर्तन ऐकत तर देव तुम्हाला करता चाल नाही वाटतं का आपल्याला? नाही ना. आपण आठे काही बोलतो, पुढे काही बोलतो, हा 2-500 कमी भेटणार तर लगेच स्टँडवरून परत येसो, कस काय देव भेटेल मला? एकदाच माझ्या द्रौपदीने एकदाच आरोळी दिली, ए देवा कानया रे, ए कानया रे, कानया रे, कानया रे, कानया रे, कानया रे,
कानिया रे कानिया रे जगती
एकदा आरोळी द्या भक्त देवाला, एकदा भक्त असं बेंबीच्या देठापासून. तुम्हाला सांगू का, इकडे असे डोंगर असतील ना, डोंगर आहेत का? एखादी डोंगर आहे का? हा, पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्या डोंगराळ भागामध्ये जा, डोंगराळ भागामध्ये जा, इकडे नवापूरकडे जा, नवापूरकडे तिकडे आहे भरपूर डोंगर आहे. बघा बरं, जिथं अशी दाट झाडी असेल, दाट झाडी असेल, अशा दाट झाडीमध्ये एखादी टेकडं बघा आणि त्या टेकड्यावर बसा. संध्याकाळची वेळ असू द्या, दिवस असा अस्ताला गेलेला असू द्या, कुठंतरी पिवळं पिवळं ऊन पडलेलं असू द्या, आणि महाराज तुम्हाला सांगतो, एकदा अशी जोरात आरोळी मारा देवाला, कानया रे कानया रे. एकदा मारून तर बघ आरोळी, नाही आला मग बोला महाराज. माझ्या द्रौपदीनं एकदाच आरोळी दिली. भोर सभेमध्ये माझ्या द्रौपदी मातेला वस्त्र पुरवणारा कोण होता?
पिवळा पीतांबर जैसा गगनी झळकला, जैसा गगनी झळकला, गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला. पिवळा पीतांबर जैसा गगनी झळकला, जैसा गगनी झळकला, गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला.
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर वैसोनी माझा कैवारी आला. महाराज माझे तुकोबाराय म्हणतात, आमच्या जीवनामध्ये वेळ चांगली होती. बरवी ही वेळ सापडली संधी, साह्य झाली बुद्धी संचिताची. आमच्या बुद्धीनं आम्हाला सहाय्य केलं, त्याचा परिणाम असा झाला, आम्ही त्या वारकरी संप्रदायाच्या पायवाटेनं चालायला लागलो. अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
येणे पंथे माझी चालली पाऊले, येणे पंथे माझी चालली पाऊले, येणे पंथे माझी चालली पाऊले, येणे पंथे माझी चालली पाऊले. दर्शन झाले संता पायी, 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 दर्शन झाले संत पायी.
येणे पंथे माझी चालली पाऊले, येणे पंथे माझी चालली पाऊले.